हे खरं आहे की आंब्याचं फळबागेचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, पण इतर पिकांचं नुकसान या ठिकाणी काही पिकं नव्हतीच, फक्त फळबागा आहेत, त्या फळबागाच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत्या ज्याचं नुकसान झालं. त्या बाबतीमध्ये प्रत्येक जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी अवकाळी पावसामुळं नुकसान झालंय त्या ठिकाणी पंचनामे करण्याच्या संदर्भात त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांना मदत पुनर्विकास विभागाच्या वतीनं आदेशित करण्यात आलेलं आहे, सरकारच्या वतीनं करण्यात आलं आहे. ते पंचनामे चालू आहेत. पंचनामे अंती आज निवडणूक आहे, मदतीच्या विषयाच्या संदर्भात फार जाहीरपणानं बोलता येत नाही, कोड ऑफ कंडक्ट लागलेला आहे. पण अशा काळामध्ये जे कुठला शेतकरी संकटात आलाय, ज्या शेतकऱ्यावरती या अवकाळी पावसामुळं त्याच्या फळबागाचं पिकांचं नुकसान झालंय, त्याला योग्य मोबदला, योग्य अनुदान हे सरकार नक्कीच देईल.